फडणवीस साहेब एकदम सरळ स्वभावाचे माणसं आहेत, सरळ काम करणारे, कोणाला त्रास न देणारे. पण काही अफवा उडून त्यांचं नाव बदनाम करण्यात येते, पण येईन त्यांचीही दिवस येतील.
आमची जी नगरपालिका आहे, गंगापूर क वर्ग नगरपालिका आहे, हिला पोखरामध्ये येण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेबांनी भरपूर प्रयत्न केले.
सगळ्यात मोठं काम त्यांनी औरंगाबाद शहराचं नाव बदलून संभाजीनगर केलं, हे सगळ्यात मोठं भारी काम केलं.
व्यवस्थित काम करते. समृद्धी महामार्ग असेल, जलजीवन मिशनचे कामं असतील, घरकुल असतील लोकांसाठी. परत आता PM किसान याच्यातून त्यांनी 6-6 हजार रुपये टाकले. भरपूर चांगलं काम केलं. ठाकरे सरकारच्या काळात शेतकऱ्याच्या मालाला हमी भावच नव्हता. ज्यावेळेस महायुतीत सरकार आलं त्यावेळेस शेतीमालाला भरपूर भाव भेटला.
फडणवीस साहेबाचं काम राज्यात नंबर एक आहे आणि यावर्षी फडणवीस साहेब मुख्यमंत्री व्हावं ही सगळ्या जनतेची इच्छा आहे. त्यावेळेस शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त निधी फडणवीस साहेबाच्या काळात आला. अनुदान निधी म्हणा तुम्ही, अतिवृष्टीचं म्हणा, पीक विमा म्हणा, एनी टाईम शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे जमा राहत होते त्यावेळेस. फडणवीस साहेब समाजकारण जास्त करतात आणि राजकारण कमी करतात, हे त्यांचं प्रमुख पॉईंट आहे. आणि गरिबाचे सगळ्यात तळमळ असणारे व्यक्ती.
आता मुख्यमंत्री फडणवीस साहेब व्हायला पाहिजे.
आमच्या मनातील देवेंद्र फडणवीस.